सध्या आपण पिंपरी चिंचवडमधील chikhali कुदळवाडीत आहोत. गेल्या 5 ते 6 दिवसापासून chikhali कुदळवाडीतील जी अतिक्रमणं आहेत, जी अनधिकृत बांधकामं आहेत ती पाडण्यात येत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर अगदी 465 एकर जमिनीवरील अतिक्रमणं हटवण्यात आलेली आहेत. 2845 जी अनधिकृत बांधकामं आहेत, अतिक्रमणं आहेत ती हटवण्यात आलेली आहेत. मुळात ही कारवाई करण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अगदी 600 पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी दिवस रात्र या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र सुरक्षा बलाचे 180 जवान देखील आहेत. 16 पोकनेल, 8 JCB, 1 crane आणि 4 कटरच्या साहाय्यानं ही कारवाई करण्यात येत आहे. खरं तर आत्तापर्यंत 400 पेक्षा अधिक एकर जमिनीवरील अतिक्रमणं हटवण्यात आलेली आहेत, परंतु ही कारवाई जी आहे ती अजून सोमवारपर्यंत चालण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणावरती हे अनधिकृत बांधकामं होती, अतिक्रमणं होते. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या अतिक्रमणामुळे आणि या कारवाईमुळे लाखो लोकांचा रोजगार गेलेला आहे. अनेक जे छोटे मोठे उद्योग आहेत ते मात्र देशोधडीला लागलेले आहेत. मुळात ही कारवाई जी आहे ती अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामावरती आहे, परंतु या कारवाईनंतर जे व्हिडिओ समोर आले आणि त्यानंतर अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. ही कारवाई नेमकी कुणासाठी करण्यात येत आहे आणि या कारवाई दरम्यान म्हणजे अगदी गेल्या 25 वर्षापासून ते 30 वर्षापासून या ठिकाणी अनेक जे व्यक्ती आहेत ते व्यवसाय करत आहेत आणि त्यावेळी या संबंधित यंत्रणेला जाग आली नाही का? त्यांनी अतिक्रमण करत असताना महानगरपालिकेनं त्या ठिकाणी अतिक्रमण थांबवलं नाही का, असे जे प्रश्न आहेत ते उपस्थित होत आहेत. त्यामुळं ही एवढी मोठी कारवाई कशासाठी आहे, यामागं कोण आहे, असे जे प्रश्न आहेत ते आता हळूवारपणे समोर येत आहेत आणि अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. पिंपरी चिंचवडच्या लघु उद्योग संघटनेकडून देखील याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. या ठिकाणच्या उद्योगांना अशा पद्धतीनं सामोरं जावं लागत असल्याने व्यापाऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत असल्याचा जो आरोप आहे या ठिकाणचे जे लघु उद्योग संघटनेचे जे अध्यक्ष आहेत संदीप बेलसरे यांनी केलेला आहे. त्यामुळं ही कारवाई थांबणं फार कठीण दिसतंय, परंतु कुठेतरी हे जे कामगार आहेत त्यांचा जो रोजगार आहे तो आता सुटलेला तर आहे, परंतु हे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना कुठेतरी जागा देणं अपेक्षित आहे. आणि खरं तर ही pimpri chinchwad औद्योगिक नगरी मानली जाते आणि या औद्योगिक नगरीमध्ये अशा प्रकारचे जे उद्योग करणारे अनेक हजारो आणि लाखोच्या संख्येनं लोक आहेत आणि यामुळेच महाराष्ट्रातील असतील किंवा देशातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी नागरिक येतात. परंतु या कारवाईमुळं लाखो लोकांचा रोजगार गेल्यामुळे अनेक जण गावाची वाट धरतायत, अनेक जण स्थलांतरित होत आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, pimpri chinchwad, पुणे.